राम राम शेतकरी मित्रांनो, आपण गाईच्या जारापासून आज लिक्विड फर्टीलायझर बनवणार आहोत. हे भरपूर शेतकरी गौऱ्यांची राखापासून बनवतात, पण आपण मागच्या वेळेला व्हिडिओ बनवला गेला नव्हता, पण आपण एस कल्चरमधून बनवलेलं होतं. तर त्याचे परिणाम आपल्याला फवारणीतून चांगले भेटलेले होते आणि जमिनीतून आपण हे दिलेलं होतं, कारण मागच्या वेळेला आपल्याकडे जास्त प्रमाणात होतं. पण आपण माझा एक स्वभाव आहे, आपण स्वतः अनुभव घ्यायचा, ते परिणाम बघायचे, त्याच्यानंतरच आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. तर त्याच्यामुळे आपण स्वतः वापर केलेला आहे त्याच्या. त्यानंतर आता एक आपल्याला भेटलेलं आहे, दोन एक किलोच्या आसपास आहे ते. तर त्याच्यापासून आपण आज कसं बनवायचं आणि परिणाम कसे वापर करावा हे पण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपलून आप माझ्याकडे हे पेसल बनवण्यासाठी सेंद्रिय गूळ आहे, चांगल्या कंपनीचे आहे तो. आणि आपण घेतलेला आहे तीन लिटर एस कल्चर, दोन एक किलोपर्यंत येईल. त्याच्यात आपण आता गूळ टाकून देऊ, असाच असा टाकून देऊ, कारण हे आपल्याला जास्त दिवस ठेवायचे आहे. त्याच्यामुळे आपण गूळ तसाच टाकून देऊ, कारण हा लवकर विरघळून जातो. शेतकरी मित्रांनो बघा, दोन अडीच किलो हे जार, त्याच्यात आपण एक किलो गूळ आणि तीन litre S culture. S culture ही आपण चांगल्या पद्धतीने बनवलेलं आहे. जसं काही आपण अजून असं व्हिडिओ काही बनवला नाही आहे. दहा लिटरला एक किलो गूळ टाकून ठेवलेला होता, तशापैकी बनवलेलं आहे. आता पूर्ण क्लिअर बनवून गेलेलं आहे. ते सविस्तर माहिती नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओत देणार आहे, त्याचेही फायदे किती आहेत, काय आहेत. या पद्धतीने आता आपण याच्यात टाकून देणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला याच्यात बघा, आपल्याला एअर काढण्याची गरज पडत नाही, कारण हे जो आपलं झाकण असतं हे आपलं ॲटोमॅटिक झाकण आहे. याच्यातून आता आपण पॅक करून देऊ याला. मी आता याच्याकडे पाहणारसुद्धा नाही आहे महिनाभर, कारण आपल्याला याची गरज नाही आहे आजच्या कंडिशनमध्ये. आपल्याला आता ज्या वेळेला मक्का हरभरा येईल त्याच्यावर फवारणी करण्याचा टाईम येईल तेव्हा आपण त्याच्याकडे बघणार आहोत. तर आता हे जो आपले झाकण असतं याला ऑटोमॅटिक हवा निघते, त्याच्यामुळे याला एअर काढण्याची गरज नाही आहे. एका ठिकाणी पॅक करून ठेवून देऊ. आता राहिलं याचं प्रमाण फवारणीचं. शेतकरी मित्रांनो, आपण हे पूर्ण एका महिन्यात पूर्ण क्लिअर होऊन जाईल, म्हणजे पूर्ण पाणी होऊन जाईल. हे घट्ट म्हटलं द्रावण तयार होईल. ए एका पंपाला पंधरा लिटरसाठी पंच्याहत्तर एम एल, लहान पीक असेल तर पंच्याहत्तर एम एल आणि मोठं असेल तर शंभर एम एलपर्यंत फवारणी करू शकतो आहे. याचे फायदे आपण ज्या वेळेला फवारणी करू त्यावेळेला सांगणारच आहोत. तर हे झालं बनवण्याची पद्धत. तर शेतकरी मित्रांनो, याचा वाससुद्धा येत नाही, त्यामुळे हे बनवायला अडचण येत नाही. धन्यवाद.